चला जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. अरुणाचल प्रदेशमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्हिडिओ एपीआयवायओ अध्यक्ष तारो सोनम लियाक हा तरुण एका मौलानाला काही प्रश्न विचारताना दिसत आहे. तुम्ही भारतात राहता, मग तुम्ही भारत माता की जय म्हणू शकता का, असा प्रश्न त्या मौलानाला विचारण्यात आल्यानंतर त्याने भारत आमची माता नाही, आमची एकच माता आहे, त्यामुळे आम्ही इंडिया जिंदाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद असं म्हणू शकतो, असं उत्तर त्याने दिलं. याच घटनेचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून यावर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ आता महाडीबीटी पोर्टल मार्फत थेट ऑनलाईन मिळणार असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. शेतात काम करताना होणाऱ्या अपघातांमुळे मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या शेतकऱ्यांना ही योजना महत्त्वाची ठरत असून यापूर्वी ऑफलाईन स्वीकारल्या जाणाऱ्या अर्जांची प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. या भेटीत मोदी यांनी खासदारांना मार्गदर्शन केले. लोकांशी संपर्क ठेवा, केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा सर्वसामान्यांना कसा फायदा होईल हे पहा, तसेच लोकसभा आणि राज्यसभेतील उपस्थिती वाढवावी अशा सूचना मोदींनी खासदारांना दिल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आधी राज्यात महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आयोगाकडून तयारी करण्यात येत असून निवडणूक आयोगाने राज्यातील एकोणतीस महापालिका आयुक्तांची आज बैठक बोलावली होती. अशातच हिवाळी अधिवेशन चौदा डिसेंबरला संपल्यानंतर त्याच दिवशी निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच तिसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार असल्याचे देखील समजत आहे. सध्या संसदेचे अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान खासदार मेधा कुलकर्णी यांनी हलालाचा मुद्दा उपस्थित केला आहे. हलाल सर्टिफिकेशन आणि त्यासंबंधित तांत्रिक व प्रशासकीय अनियमितता दूर करून ते सर्टिफिकेशन केवळ शासकीय प्रणालीद्वारेच देण्यात यावीत आणि या नियमावलीत गरजेनुसार बदल करावेत अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी सभागृहात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना नाशिक न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर पत्ते खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट करत काही आरोप केले होते. दरम्यान चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी कोकाटे यांनी पोलिसात तक्रार केली होती. त्यामुळे येत्या नऊ डिसेंबरला रोहित पवार यांना न्यायालयात हजर राहावे लागणार आहे. शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. चौकशी समितीकडून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीला सुरुवात झाली असून दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस या वर्षात झालेल्या आर्थिक व्यवहारांची माहिती देण्याची मागणी समितीने केली आहे. महसूल विभागाने डिजिटल सातबारा उतार्याला आता कायदेशीर मान्यता दिली आहे. आता फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत सातबारा मिळणार आहे. महत्वाचे म्हणजे त्या सातबारा उतार्यावर तलाट्याची सही आणि स्टॅम्पची गरज लागणार नाहीये. हे उतारे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग आणि न्यायिक कामकाजात कायदेशीर आणि वैध ठरतील. डिजिटल सही किंवा कोड तसेच सोळा अंकी पडताळणी क्रमांकासह हे सातबारे उपलब्ध होणार आहेत. याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली आहे.
नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात एक हजार एकशे पन्नास एकरांवर साधुग्राम उभारण्यात येणार आहे. यासाठी काही प्रमाणात झाडं तोडली जाणार असून पर्यावरण प्रेमींकडून संताप व्यक्त केला जातोय. या दरम्यान भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी तपोवन वृक्षतोडी संदर्भात एक ट्विट केले आहे. तपोवनमधील वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापणाऱ्याला विरोध करताना दिसत नाही, तेव्हा गप्प का, सर्व धर्म समभाव असे वक्तव्य त्यांनी केले आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज भारत दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा भारत दौरा दोन दिवसांचा असणार आहे. चार वर्षांनंतर ते भारतामध्ये येणार आहेत. या दौऱ्यादरम्यान रशिया आणि भारत यांच्यामध्ये अनेक महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. हे करार दोन्ही देशांसाठी खूप मोठे यश मानले जात आहे. भारतातील सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोला आज गुरुवारी सलग तिसऱ्या दिवशी कर्मचाऱ्यांच्या कमतरतेचा सामना करावा लागला. याचा देशभरातील विमान कंपनीच्या कामकाजावर गंभीर परिणाम झालाय. दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि बेंगळुरूसह अनेक प्रमुख विमानतळांवर दोनशे उड्डाणे रद्द करण्यात आल्याने विमानतळाची स्थिती रेल्वे स्टेशन सारखी झाली होती. यामुळे अनेक प्रवासी अडकून पडले आहेत. दरम्यान कंपनीने प्रवाशांची माफी मागितली असून शुक्रवारपर्यंत आणखी उड्डाणे रद्द होण्याची शक्यता असल्याचे सांगितले आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी भारताच्या दौऱ्याआधी मोठं विधान केलं आहे. व्लादिमीर पुतीन यांना अमेरिकन भारतावर लादलेल्या टॅरिफ संदर्भात विचारण्यात आलं होतं. त्याबाबत पुतीन यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दबावात येणारे नेते नाहीत असं त्यांनी म्हटलंय. अमेरिका टॅरिफच्या माध्यमातून दबाव टाकतोय का असा प्रश्न पुतीन यांना विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी हे विधान केलं आहे. आगामी काळात होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आला आहे. याच दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे दोन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे नातेवाईकाच्या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने दिल्लीला जात असले तरी दोन दिवसात कोणत्या कोणत्या नेत्यांची भेट घेणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडीचा मुद्दा आता देशपातळीवर पोहोचला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय पर्यावरण व वनमंत्री भूपेंद्र यादव यांना पत्र पाठवून तपोवनमधील झाडं तोडण्याची परवानगी देऊ नये असं म्हटलं आहे. दरम्यान केंद्रीय पातळीवरून आता काय निर्णय होतो हे पाहावे लागणार आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आहे. मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर काँग्रेस नेत्याने ठाकरे यांच्या भेटीला येणं महत्त्वाचं मानलं जात आहे.